Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग पाचवा. माझ्या बंद खोलीचं दार पुन्हा उघडलं गेलं. माझ्या आणि बाहेरच्या जगामध्ये हे बंद दार होतं. त्या इन्स्पेक्टर बाई गेल्यानंतर पहाटे कधीतरी माझा डोळा लागला होता. दार उघडून म्हातारा हवालदार आत आला. आता त्याच्या डोक्यावर टोपी नव्हती, त्यामुळे त्याचं कोड पडलेलं टक्कल मला दिसत होतं. त्याची तब्येत अगदीच वाळली होती. सोबत आणलेला डबा जेव्हा त्यानं काढून माझ्यापुढे उघडून ठेवला तेव्हा माझं लक्ष त्याच्या हातांकडे गेलं. त्याच्या बोटांना अगदी टोकालाही कोड यायला सुरुवात झाली होती. मी त्या पांढऱ्या डागांकडे बघतेय हे त्याच्या लक्षात आलं असावं. मॅडमनी खायला सांगितलंय, एवढं बोलून तो दार लावून बाहेर गेला. बाहेर बऱ्यापैकी उजाडलं होतं. मी बराच वेळ समोरच्या अन्नाकडे बघत राहिले. मला ते खायची अजिबात इच्छा होईना. मी पाहिलं त्यानं त्याचा डबा उघडून खायला सुरुवात केली होती. खाऊन घ्या बाई, अन्नावर राग काढू नये, हे तो इतक्या प्रेमानं बोलला जसं काही मला माझ्या लहानपणापासून ओळखत असावा. माझ्या घशात काहीतरी अडकल्यासारखं झालं होतं, पण रडून मला ते सगळं बाहेर काढायचं नव्हतं. रडणं म्हणजे आत्ताच्या परिस्थितीपुढं हात टेकवण्यासारखं होतं. आमचा प्लॅन फसला. आम्ही पळून जाऊ शकणार नाही. मी विक्रांतला भेटू शकणार नाही, हे स्वीकारण्यासारखं होतं. मी गुस्सामध्ये समोरच्या डब्याकडे बघत बसले. थोड्या वेळानं त्याचं खाऊन झाल्यावर तो शांतपणे आत आला आणि डबा बंद करून घेऊन गेला. मला खायला त्यानं वेळ दिला होता. त्या वेळात मी खाल्लं नाही यात त्याची चूक नव्हती. माझ्या डोक्यात पुन्हा विक्रांतचा विचार चमकला. तो कुठे असेल? काय करत असेल? माझ्यावर चिडला असेल का? की त्यालाही माझ्यासारखं पकडलं असेल का? कदाचित मी आहे त्या घराच्या पलीकडच्या खोलीत असेल विक्रांत, की तो थांबलाच नसेल माझ्यासाठी. मी बॅग त्याच्याकडे दिली नाही म्हणून चिडून निघून गेला असेल का मला सोडून? पाणी तरी पिऊन घे, काल धरणं काही खाल्लं नाहीये तू पोरी, असं म्हणून माझ्यापुढं हवालदारानं तांब्या ठेवला आणि तो नुसता उभा राहिला. मी पाणी पिल्याशिवाय तो हलणार नव्हता. काल रात्रीपासून मी खरंच काही खाल्लं नव्हतं. मी समोरचं पाणी घटाघट पिऊन रिकामा तांब्या त्याला परत दिला. तेव्हा बाहेरचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. दारात इन्स्पेक्टर बाई उभी होती. हवालदार बाहेर आल्यावर विशाखा त्याच्याशी हळू आवाजात काहीतरी बोलत होती. तो निमूटपणे मान हलवत उभा होता. त्यांचं बोलणं झाल्यावर तो आत आला. माझ्या पायात अडकवलेली साखळी काढण्यात आली. सकाळचे दहा वाजले होते. थंडीतली सकाळ.
Sample complete. Ready to continue?